नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण फ्रुटेक्समध्ये जे लिलावात भाव गेले ते पाहत आहे. आपला C2 आणि C1 जे डॅमेजचे दोन रास आहेत, त्यांचा आज रेट 5 रुपयापासून कमीत कमी 50 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तुम्ही बघू शकता, ही रास आहे ती 20 रुपयेपर्यंत गेलेली आहे. ही जो C1 आहे तो 40-42 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतरची जी रास आहे ती B2 आहे. ही रास 30 ग्रॅमपासून 200 ग्रॅमपर्यंत येते. त्यामध्ये खरडा, थ्रिप्स असलेलं मटेरियल येतं. तुम्ही पाहू शकता, ही रास 69 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे त्यामध्ये 200 ग्रॅमपासून 400 ग्रॅमपर्यंतचा खरडा येतो. आपण पाहू शकता, ती रास 81 रुपये किलोने गेलेले व त्यामधील हे मटेरियल आहे. ठीक आहे. यानंतरची जी रास आहे 5 नंबरची, जी आपण गोटी बोलतो, ती 30पासून 90 ग्रॅमपर्यंत आहे. त्यामध्ये आपण पाहू शकता, ह्यामध्ये हलका टिपकासुद्धा आहे. ह्याचा जो रेट आहे तो आजचा रेट 35 रुपयाने ही गोटी गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 4 नंबरची रास आहे. ती 90पासून 140 ग्रॅमपर्यंत येते. त्यामध्ये आपण पाहू शकता, ह्यामध्ये टिपका पण आहे. हे पण मटेरियल आहे. तुम्ही साईज पण पाहू शकता. ह्याचा रेट 76 रुपये गेलेला आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 3 नंबरची रास आहे. तुम्ही पाहू शकता, ती 115 रुपयाने गेलेली आहे. ही रास 115 रुपयाने गेलेली आहे. ह्यामध्ये पण हलका टिपका आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 2 नंबरची रास आहे, जी 130 रुपयाने गेलेली आहे. तुम्ही साईज पाहू शकता. हे पर्ची दिखाना. त्यामध्ये पण हलका टिपका आहे, तरीसुद्धा ही रास 130 रुपयाने गेलेली आहे. धन्यवाद.